आज आपल्या किचनमध्ये बनत आहे झणझणीत vidarbh स्पेशल patodi आणि त्याचा रस्सा. patodi तर खायला सर्वांनाच आवडते, परंतु त्याचं योग्य प्रमाणासह कशी बनवायची तेच आज आपण पाहणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी थोडी जरी आवडली ना तर Vaishali's recipe मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
तर अशी ही झणझणीत patwadi तयार करण्यासाठी सर्वात अगोदर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये आपण मोठ्या चमच्याने 1 चमचा भरून तेल घालून घेतले.
आणि याच तेलाचे 2-3 थेंब आपण या प्लेटमध्ये टाकून हे सुद्धा यावरती असं मिक्स करून घेऊ. तर हे आपण वडी थापण्यासाठी प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता तेल आपण इथे पहिल्यांदा हलकंसं तापवून घेऊ. तेलाचा सुगंध सुटलेला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा भरून जिरं घालून घेऊ आणि जिरं इथे छान तडतडलेलं आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतल्या त्या घालून घेऊ आणि 1 सेकंद हा लसूण तेलामध्ये परतला की आपण इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरमधून बारीक वाटून घेतल्या त्या घालून घेऊ आणि हा ठेचासुद्धा लो फ्लेमवरती या तेलामध्ये परतवून घेऊ. ठेचा परतवून 1 मिनिट झालेला आहे. आता त्यामध्ये एक पाव चमचा भरून हळद, एक पाव चमचा भरून गरम मसाला आणि एक पाव चमचा भरून धनेपूड घालून घेऊ आणि हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ. आपण इथे हिरवी मिरची घातल्यामुळे यामध्ये लाल मिरची पावडर घातलेलं नाही आहे, म्हणजे आपल्या ज्या वड्या आहेत ना त्या छान पिवळ्या धम्म येतील. आता आपल्या पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे.
आता त्यानंतर आपल्याला लागेल 1 वाटी भरून चण्याचं पीठ आणि थोडं थोडं करत चण्याचं पीठ या पाण्यामध्ये मिक्स करत जायचं. आपण सुरुवातीला गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि पीठ मिक्स करत असताना याच्या गाठी बनणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि वाटलं तर वरून आणखी थोडं पाणी घालायचं. माझ्या बेसन पिठाला थोडं पाणी कमी झालं असल्यामुळे मी आणखी वरून थोडं पाणी घातलं आणि आता गॅस आपण सुरू करून घ्यायचा आणि व्यवस्थित हे बेसन पीठ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
आणि छान असं हे बेसन पीठ आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. प्लेन असं बेसन पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. बघा, इतक्या कन्सिस्टन्सीचं आपण इथे हे बेसन तयार करून घेतलं, कारण शिजायला आणखी पाणी लागतं. आणि आता आपण गॅस सुरू करून घेतला आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं हे बेसन आता हळूहळू चटपटायला लागेल. बघा कन्सिस्टन्सी आणि प्लेन असं हे बेसन इथे तयार झालेलं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवत असल्याप्रमाणे छान असं हे बेसन घोटायचं.
आणि आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ आणि हे मीठसुद्धा यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघतच आहात की अगदी काही मिनिटांमध्ये आपलं हे बेसन पीठ आहे ना आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. बघा, आधी फार पातळ होतं आणि आता इथे हे घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊ, म्हणजे या बेसन पिठाला आपल्याला छान दणदणीत वाफ काढून घ्यायची आहे.
2 मिनिटं झालेले आहे आणि आपल्या या बेसनला छान वाफ आलेली आहे आणि बघा छान घट्टसुद्धा आलेलं आहे. एवढंच घट्ट आपल्याला बेसन हवं आहे. यापेक्षा जर घट्ट झालं तर त्यापासून बनविलेली वडी जी आहे ना ती कडक होईल. यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून घेतली आणि हे आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून आता आपण गॅस बंद करून घेऊ. आणि हे बेसन पीठ आपल्याला गरम गरमच थापून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मी लगेच या प्लेटमध्ये हे पीठ घालून घेते. गरम गरम घातलं ना की त्याच्या वड्या खूप छान पडतात. आणि हे असं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जेवढ्या जाडीचे तुम्हाला वड्या करायच्या आहेत ना तेवढी जाडी आपण याची ठेवू शकतो. माझ्याकडे थोड्याशा जाडसर अशा वड्या आवडतात, त्याच्यामुळे मी थोडं जाड घेतलं. वरून थोडासा खोबऱ्याचा किस घालायचा
आणि वरून थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि ही कोथिंबीर आणि खोबऱ्याचा किस व्यवस्थित वडीला चिकटावा म्हणून हाताच्या साहाय्याने असं प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे आपली वडीसुद्धा प्लेन होईल आणि हा खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीरसुद्धा छान त्याला व्यवस्थित मस्त चिकटेल. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त प्लेन असं हे बेसन तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवून आपण गार होऊ देऊ, त्यानंतर याच्या चाकूच्या साहाय्याने वड्या पाडू.
आपली वडी तयार झाली. आता आपण रस्सा तयार करायला घेऊ. तर रस्सा तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर मसाला तयार करण्यासाठी किंवा मसाला भाजण्यासाठी मी गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवून घेतला आणि आता आपण गॅस सुरू करून घेऊ. 1 मिनटं आपण तवा तापवून घेऊ. आणि इथे मी असा एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतला आणि तवासुद्धा आपला हलकासा तापलेला आहे. आता त्यावरती आपण हा कापून घेतलेला कांदा पहिल्यांदा घालून घेऊ
आणि वरून पोहे खायच्या चमच्याने जे तेल आपण फोडणीला वापरणार आहोत ना त्यामधून 2 चमचे तेल यावरती घालून घेऊ आणि 1-2 मिनटं हा कांदा आपण तेलावरती परतवून घेऊ. 2 मिनटं झालेले आहे आणि आपल्या कांद्याला छान डॉट पडलेले आहे. आता त्यामध्ये असे 5 ते 7 कापून घेतलेले पातळ खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे आणि ते सुद्धा 1 मिनटं यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहे. आणि इथे आपल्याला गॅसची फ्लेम पूर्णपणे लो ठेवायची आहे, म्हणजे लो फ्लेमवरती आपला मसाला न जळता खमंग भाजला जाईल. आता इथे 1 मिनिट झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालून घेऊ 2 चमचे भरून धने. धने तेलावरती खमंग परतले की त्यामध्ये 8 ते 10 लसूण पाकळ्या घालून 2 ते 3 आल्याचे मोठे तुकडे घालून घ्यायचे. त्यानंतर 4 ते 5 मिरे व 1 ते 2 लवंग घालून आपण त्यामध्ये घालून घेऊ. आता एक छोटासा कलमीचा तुकडा आणि हे सगळं आता परत आपण 1 ते 1.5 मिनटं लो फ्लेमवरती या तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर आता इथे आपण घालून घेऊ 4 ते 5 शेंगदाणे. शेंगदाणे खूप जास्त नाही घालायचे, तर अगदी 4 ते 5 शेंगदाणे घालून 1 चमचा भरून पांढरे तीळ घालून घ्यायचे. ते सुद्धा आपण 1 ते 1.5 मिनटं लो फ्लेमवरती या तेलामध्ये परतवून घ्यायचे. आणि बघा आपल्या या मसाल्याला मस्त कलर आलेला आहे. आणि आता सर्वात शेवटी आपण यामध्ये 15 ते 20 मेथीदाणे घालून त्यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा. आणि आपण जेव्हा सांबाराची जुडी आणतो ना त्यावेळी मी त्या सांबाराच्या जुडीमधून ज्या काड्या असतात ना त्या वेगळ्या काढून ठेवते. त्या काड्या अशा वेळी आपल्याला या मसाल्यामध्ये वापरता येतात. त्याच काड्या आपण स्वच्छ धुवून यामध्ये घालून घ्यायच्या. या काड्या घातल्यामुळे आपल्या मसाल्याला चव तर छान येतेच, पण रस्सासुद्धा दाट येतो. आता इथे आपला हा टोमॅटो मस्त मऊ शिजलेला आहे आणि आपल्या मसाल्याचा कलरसुद्धा मस्त हलकासा गुलाबी आलेला आहे. म्हणजे आपला मसाला आता इथे छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून थंड झाला की मिक्सरच्या चटणी पॉटमधून प्लेन काढून घेऊ.
रस्सा तयार करण्यासाठी गॅसवरती आपण एक गंज ठेवून घेतला आणि आता त्यामध्ये आपण मोठ्या चमच्याने 2 चमचे भरून तेल घालून घ्यायचं. पाटवडीची भाजी असल्यामुळे तेल घालायला मुळीच कंजूसी करायची नाही. इथे पूर्ण मोठे 2 चमचे भरून तेल घालून घेतलं आणि तेल आता आपण इथे पहिल्यांदा अर्धा ते 1 मिनिट तापवून घेऊ. आणि बघा छान मसालासुद्धा इथे मिक्सरमधून बारीक वाटून झालेला आहे. तेल तापला आहे. आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरं घालून घेऊ. इथे जिरं छान तडतडलं. आता त्यामध्ये आपण हा मसाला घालून घेऊ. संपूर्ण मसाला घालून घेते मी. आणि हा मसाला आता आपण या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. इथे आपला मसाला आधीच भाजलेला असल्यामुळं खूप जास्त भाजायचा नाही आहे, तर तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे भाजून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिट झालेले आहे आणि बघा आपल्या या मसाल्याचा कलर हलकासा इथे चेंज झालेला आहे. बघा छान कलर इथे आपल्या या मसाल्याचा चेंज झालेला आहे. मसाला व्यवस्थित भाजून झाला की त्यामध्ये आता आपण हे कोरडे मसाले घालून घेऊ. तर सर्वात अगोदर इथे आपण लाल तिखट घालून घेतलं. मसाल्याची भाजी असल्यामुळे थोडंसं जास्तच लाल तिखट मी घातलेलं आहे. त्यानंतर इथे एक पाव चमचा भरून हळद आणि एक पाव चमचा भरून गरम मसाला आणि हे सगळं आता व्यवस्थित यामध्ये परतवून घ्यायचं.
छान 2 मिनटं आपण हे तिखट म्हणजे हे जे कोरडे मसाले घातले ना, हे कोरडे मसाले छान तेलामध्ये 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचे, म्हणजे आपल्या भाजीला कलरसुद्धा छान येतो आणि टेस्ट तर छान येतेच. 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि आपण जे कोरडे मसाले घातले ना, ते कोरडे मसालेसुद्धा या तेलामध्ये छान व्यवस्थित परतल्या गेलेले आहेत. आता आपण यामध्ये मिक्सरचं पॉट विसळून पाणी घालून घेऊ आणि याला छान पहिल्यांदा उकळी काढून घेऊ, म्हणजे हा मसाला या पाण्यामध्ये छान चटपटून घेऊ. आणि हे बघा, आता इथे आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता हे एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं आता आपण इथे पाणी घालून घेऊ. अजूनही हा मसाला घट्टच आहे, त्यामुळे आणखी आपण यामध्ये पाणी घालून घेऊ. पाणी घालून झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा भरून आपण मीठ घालून घेऊ आणि 4 ते 5 मिनटं आपण हा रस्सा मस्त लो फ्लेमवरती उकळून घेऊ. बघा याची कन्सिस्टन्सी, एवढ्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला हा रस्सा ठेवायचा आहे. आणखी पाणी उकळल्यानंतर थोडा घट्ट येईल. तर आता यावरती आपण असं अर्धवट झाकण ठेवायचं आणि या रश्श्याला छान 4 ते 5 उकळ्या काढून घ्यायच्या.
4 ते 5 मिनिट झालेले आहे आणि आपला रस्सा इथे छान उकळलेला आहे. बघा, मस्त अशी कन्सिस्टन्सी आपल्या रश्श्याची इथे तयार झालेली आहे. तर सर्वात शेवटी यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊ. थंड झाल्यानंतर हा रस्सा आणखी थोडा घट्ट येणार आणि जर तुम्हाला यापेक्षाही घट्ट हवा असेल तर थोडं पाणी कमी घालायचं. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि बघा, मस्त तर्रीदार असा आपला पाटोडीचा रस्सा तयार झालेला आहे. आता ही patodi कशी सर्व करायची ते बघूया. रस्सा तयार होईपर्यंत आपलं बेसन पीठसुद्धा पूर्णपणे गार होऊन मस्त कडक आलेलं आहे. आता आपण याच्या छुरीच्या साहाय्याने जो शेप तुम्हाला आवडतो त्या शेपमध्ये वड्या कापून घ्यायच्या. मला चौकोनी शेप आवडतो, त्यामुळे मी चौकोनी आकारामध्ये या वड्या कापून घेते. आता इथे आपल्या ह्या वड्या पूर्णपणे कापून झालेल्या आहे आणि बघा, खूपच मस्त अशी patwadi इथे तयार झालेली आहे. तयार patwadi मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि बघा आपला हा मस्त झणझणीत रस्सा. जेवताना patwadi घेण्यासाठी सर्वात अगोदर बाउलमध्ये 2 पाटवडीच्या वड्या ठेवून घ्यायच्या आणि त्यावरून आपण हा झणझणीत तर्रीदार रस्सा घालून घ्यायचा. आणि अशी ही patwadi पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला अगदी अप्रतिम लागते. तुम्हाला माझा आजचा हा patwadi आणि झणझणीत तर्रीदार रस्सा बनविण्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.